नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जगताप व जमदाडे यांच्या हस्ते लोहगावात विकास कामांचा शुभारंभ. जत तालुक्यातील लोहगाव इथे 50 लाख रुपयांचे दोन विकास कामांचा शुभारंभ माजी आमदार विलासराव जगताप व जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे यांच्या हस्ते करण्यात आला. राज्याचे कामगार मंत्री तथा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे माजी आमदार विलासराव जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली लोहगावचे सरपंच सागर चव्हाण, नितीन काशीद यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी लोहगाव गावासाठी नवीन ग्रामपंचायत इमारत बांधण्यासाठी 20 लाख रुपये, लोहगाव कॉर्नर ते चव्हाण पावरस्ता सुधारणा करण्यासाठी 30 लाखाचा निधी मंजूर करून दिला. सदर कामाचा शुभारंभ माजी आमदार विलासराव जगताप व जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत, युवा मोर्चा अध्यक्ष दिग्विजय चव्हाण, पिंटू माने, आवंढी उपसरपंच अमोल पाटील, लोहगाव सरपंच, उपसरपंच, सदस्य, चेअरमन व संचालक, सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.